नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की प्रतिमा आणि प्रिया ह्या आता सुभेदारांच्या घरात येतात, परंतु कल्पनाने मात्र स्वतःला घरामध्ये कोंडून घेतलेलं असतं. कारण कल्पनाला आता सायलीला जो काही घराच्या बाहेर काढलं आणि सायलीच्या इतका रागराग केला आणि अर्जुनला सुद्धा वाटेल तसे बोलून त्याच्या कानामागे दिले, म्हणून आता तो विरह काही सहन होत नसतो. कल्पनाला खूप असं वाईट वाटत असतं की नक्की मी काय केलं, अगदी आपल्या मुलीप्रमाणे जी सून होती तिलाच आपण हाताला धरून घराच्या बाहेर काढलं, तिला वाटेल तसा तिचा अपमान केला, परंतु तरीसुद्धा सायलीने एकही शब्दाने आपल्याला काही ती बोलली नाही. सायली खरंच जे काही केलं ते चुकीचं केलं होतं, परंतु तिने मात्र या घरात आल्यापासून मला कधीही वाईट असं ती क काही म्हणले नाही. कायम तिने मला आईचा दर्जा दिला. देवी आई, माझ्याकडून खरंच खूप मोठी एक चूक झाली, मला माफ कर. मी असं करायला नको होतं, मी सायलीला घराच्या बाहेर काढायला नको होतं. देवी आई खरंच मला माफ कर. म्हणून आता कल्पना ही स्वतःच्याच हाताला शिक्षा देत असते, कारण ह्याच हाताने मी सायलीला घराच्या बाहेर काढलं आणि ह्याच हाताने मी अर्जुनच्या कानामागे दिले, म्हणून ती स्वतःला खूप त्रास करून घेते. परंतु आता मात्र पूर्णाजी अर्जुन धावत येतात. अगं कल्पना, अगं मॉम असं करू नकोस. परंतु आता मात्र कल्पनेने जेव्हा प्रियाने ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सर्वांच्या हाती दिलेले असतात, पण त्यामागे आता कल्पनाने जे काही हे इतके मोठे कारस्थान केले आणि सायलीला घराच्या बाहेर काढलं, यामागे तिचा आता एक उद्देश होता. कारण तिचा असा उद्देश होता की आता अर्जुन आणि सायली कित्येक दिवस झाले तर एकत्र अजून काही आलेले दिसत नाही आणि कॉन्ट्रॅक्टसाठी ते एकत्र राहतात हे सत्य आता तर आता कल्पनाला समजलेलं असतं. परंतु आता त्यामागे एक खूप मोठा असा भयानक उद्देश आता कल्पनाचा असतो. कारण कल्पनाला असं वाटत असतं की आता जर यांचे मधुभाऊ सुटले, अर्जुन आणि सायली वेगळे होतील, मग त्यांना एकत्र नाही राहता येणार त्यांच्या ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजप्रमाणे. म्हणून तिने आता एक खूप मोठा असा मनामध्ये म्हणजे एक निर्णय घेतलेला असतो. या दोघांना जर घराच्या बाहेर काढलं, यांची ताटातूट केली तर नक्की हे एकत्र येऊ शकतात. यांच्यामध्ये खरं प्रेम आहे की नाही हे आपल्या समोर येईल. तेव्हा आता अर्जुनची होणारी ती अवस्था आणि सायलीची तिकडे होणारी ती अवस्था, आणि सायलीने जाता वेळेस खूप काही सांगण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आता मात्र कल्पनाला एक मुद्दा तो करायचा असतो की अर्जुन सायली या दोघांना प्रेमाने आणि एकत्र लग्नाच्या बंधनाने एकत्र आणायचं असतं. सायली ही सुभेदारांची सून आहे हे कल्पनाला दाखवून द्यायचं असतं आणि तरच अर्जुन आणि सायली एकत्र येऊ शकतात. आत्तापर्यंत ते आपल्यासोबत नाटक करत होते याचा धक्का तर तिला बसलेला असतो, परंतु आता मात्र काही झालं तर या दोघांना एकत्र यावेच लागेल म्हणून इतका टोकाचा विचार आता कल्पनाने घेतलेला असतो. त्यांना सुद्धा आता खऱ्या प्रेमाची जाणीव व्हायला हवी. म्हणून आता जर मी असं केलं नाही, असं वागले नाही तर हे कुठपर्यंतही नाटक चालू ठेवतात आणि जर मधुभाऊंची सुटका तर झाली तर आता हे वेगळे होतील आणि आत्तापर्यंत त्यांनी काही एकमेकांना प्रपोज केलेली नाही, मग आता जर ते वेगळे झाले तर मग हे सर्व अवघड होऊन बसेल. त्यासाठी देवी आई मी हा निर्णय घेतला, त्यामुळे मला माफ कर. जे काही इतकं कठोर आत्तापर्यंत कधीही मी वागलेले नव्हते, परंतु आत्ता मात्र मी माझ्या लेक आणि सुनाबाबतीत हा इतका मोठा निर्णय घेतला, परंतु मला माफ कर. सायलीला मला घराच्या बाहेर काढायचं नव्हतं, परंतु कोणताही असा माझ्याकडे पर्याय नव्हता, कारण त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी हे सर्व मला करावं लागलं असतं, करावं लागलं आणि त्या प्रियावर म्हणजे खोटारड्या प्रियावर मला विश्वास ठेवावा लागला, त्या तन्वीवर. म्हणून आता कल्पनाला खूप असा पश्चाताप होत असतो. यांनी दोघांनी एकत्र यायलाच हवे आणि जर थोडासा विरह यांनी सहन केला तर हे नक्की एकत्र येतात, कारण या दोघांचं एकमेकावर प्रेम आहे हे मला माहिती आहे. पण लवकरच ते माझ्या मांडीवर नातवंड खेळण्यासाठी काही निर्णय घेणार नाही आणि जर मी त्यांना असं वेगळं करून दाखवलं आणि परत त्यांना एकत्र येण्यासाठी प्रयत्न केले तर नक्की हे एकत्र येऊ शकतात. प्रेमाच्या विरहाने तरी हे दोघे नक्की एकत्र येऊ शकतात आणि पुढचे सर्व काही निर्णय ते घेऊ शकतात. माझे स्वप्नसुद्धा पूर्ण होईल. सायली तर प्रेमाने या घरची सून आहे, सुभेदारांची सून, आणि कायमच सायली सुभेदारांची सून राहीन हे असं कल्पनाचा एक असा मनातील विचार असतो. लग्नासारख्या पवित्र बंधनाचं त्यांनी अगदी खेळ केला, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज ठरवलं. त्यांना कुठे माहिती की लग्नबंधन काय असतं. आणि आता तरीसुद्धा मी त्यांना काही झालं तरी आता ह्या लग्नाचा या बंधनाचा काय अर्थ असतो हे तर मी आता त्यांना समजावलं. मग आता नक्की ते दोघांना एकत्र आणण्यासाठी काहीतरी आपल्याला आणखीन असा प्लॅन करावा लागेल, त्यासाठी आपल्याला काही दिवस मात्र कठोर वागावे लागेल असं कल्पनेने ठरवलेलं असतं. परंतु कल्पनाला याचं सुद्धा वाईट वाटतं, कारण सायलीशी कायम मी इतक्या मनमिळाऊपणाने गप्पा केल्या, आपल्या मुलीचं प्रेम तिला दिलं, परंतु तिने तरीसुद्धा मला हे का सांगितलं नसेल, का असं केलं असेल तिला, का सायली माझ्याशी असं खोटं वागले असेल आणि अर्जुनसुद्धा का नक्की त्यांचं असं काय वागण्यामागे कारण असेल. तेव्हा मात्र आता कल्पनाला आणखीन थोडंसे ती नाराज होते. परंतु आता सायली जे काही वागली आणि त्यामागे नक्की काहीतरी असं कारण असेल, कारण सायली कधीही चुकणार नाही म्हणून कल्पनाचा सायलीवर पूर्णपणे असा विश्वास असतो आणि अर्जुनवर सुद्धा. कितीही खोट्या त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य तिच्यासमोर जरी आलेले असते, परंतु तिचं मन मात्र हे सर्व मानायला तयार नसतं, कारण तिचा प्रत्येक हा आपल्या सायली आणि अर्जुनवर विश्वास असतो. आणि सायली एकाच दिवस घरामध्ये नाही तर घरात इतका मोठा अंधकार पसरला. प्रत्येकाला सायलीची आठवण येत असते आणि कल्पना सायलीच्या त्या फोटोवरून प्रेमाचा हात फिरवत असते. काही केल्या तरी कुणाच्याही मनातून सायलीच्या आठवणी जात नसतात.
प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी सायली दिसत असते. चक्क अर्जुनने अर्जुनने तर कॉफी सायलीसाठी सोडलेली असते. तो म्हणत असतो की काही झालं तरी जोपर्यंत सायली येत नाही तोपर्यंत मी कॉफी नाही पिणार. अर्जुनचं ते प्रेम प्रेम बघून आता मात्र कल्पनाची पूर्णपणे खात्री पटते की नक्की या दोघांचं एकमेकावर खूप असं प्रेम आहे. सायली जोपर्यंत या घरामध्ये होते कधी तिने स्वतःचा विचार केला नाही. प्रत्येकाच्या मनाचा विचार करून प्रत्येकाच्या मनात तिने जागा निर्माण केली. पूर्णाईचं इतकं कठोर मन असून सुद्धा तिने ते मन जिंकलं. कायम सतत ती इतरांचा विचारच करत आली आणि तरी सुद्धा आता घर सोडून जाताना सायलीने प्रत्येकाचा विचार केला. अर्जुनला तिच्यासोबत तिने नेलं नाही. प्रत्येकाचा या घरातील विचार केला तरी सुद्धा इतका मोठा निर्णय तिने आपल्या घरासाठी घेतला. खरंच सायली किती स्वाभिमानी, दुसऱ्याचा विचार करणारी आहे. म्हणून आता कल्पनाला सायलीची पूर्णपणे आठवण येत असते. परंतु आता अर्जुनने एक निर्णय घ्यावा. या घराच्या विरोधात जाऊन त्याने आपल्या सायलीकडे जावं आणि प्रेमाने एक बायकोच्या हक्काने तिला परत घरी घेऊन यावं आणि अगदी हक्काने सर्वांना ठणकावून सांगावं की ही माझी बायको आहे, तिला कोणीही घराच्या बाहेर काढू शकत नाही, हक्काने ती या घरामध्ये राहू शकते. आणि जर अर्जुन आणि सायली या दोघांचं प्रेम हे खरं असेल तर त्या दोघांनी परत प्रेम करून एकत्र यावं आणि लग्न करून ते जेव्हा एकत्र येतील तरच त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात होऊ शकते. तेव्हा आता कल्पना ठरवते की काही झालं तरी अर्जुनने नक्की सायलीला या घरात हक्काने परत घेऊन यावं आणि त्यांचं धूमधडाक्यात परत लग्न लावून द्यावं असं कल्पनाचा ठाम निर्णय असतो. तेव्हा आता सायलीला घराच्या बाहेर काढले म्हणून कल्पनाला खूप त्रास होत असतो. परंतु आता त्यामागे सुद्धा एक खूप मोठं कारण होतं, म्हणून असा कल्पनाचा हा निर्णय असतो. म्हणून ती आता देवी आईला माफ कर, देवी आई मी कधीच स्वतःला नाही माफ करू शकणार. सोन्यासारख्या सायलीला मी घराच्या बाहेर काढलं, मी तिला बाहेर काढायला नको होतं. अर्जुन आणि सायलीने ठामपणे आपलं प्रेम सर्वांसमोर व्यक्त करायला हवं होतं अशी कल्पनाची इच्छा होती. त्यामुळे देवी आई माझ्याकडे कोणताही असा पर्याय नव्हता, सायलीला मला घराच्या बाहेर काढावंच लागलं. तेव्हा आता त्यामुळे देवी आई तू माझी मदत कर, मी का असं वागले हे तुलाच माहिती आहे. देवी आई अगं मी तुला एक असं वचन देते की नक्की त्या दोघांना एकत्र आणेल, पण त्यासाठी मला तुझासुद्धा आशीर्वाद माझ्यासोबत हवा आहे आणि माझ्या सायलीसोबत, माझ्या अर्जुनसोबत तू नक्की त्या दोघांना एकत्र घेऊन ये आणि त्यांचा सुखी संसार माझ्या डोळ्यांनी पाहून दे, त्यांचा संसार फुलून दे. म्हणून आता कल्पना ही देवी आईला प्रार्थना कर. सायली आणि अर्जुन हे दोघं एकमेकावर प्रेम करतात याचे लव्ह लेटरसुद्धा आता चैतन्याने कल्पनाला दाखवलेले असते, म्हणून कल्पनाला आणखीन पश्चाताप होत असतो. कारण जे लव्ह लेटर आता अर्जुनने लिहिलेलं असतं तर ते लव्ह लेटर तो चक्क आता कल्पनाला दाखवतो. कल्पनाला आता खरंच आणखीन तो एक खूप मोठा पुरावा असतो.
कल्पना म्हणत असते की मी तर केलं, नक्की या दोघांचं प्रेम आहे, कारण चैतन्याने मला ते अगोदर दाखवलेलं होतं लेटर, म्हणून आता मी इतक्या या थरापर्यंत जाऊन पोहोचले, परंतु काही झालं तरी मला आता त्या दोघांना एकत्र आणायला हवं. त्यानंतर मात्र आता इकडे मधुभाऊसुद्धा सायलीचा खूप रागराग करत असतात. सायलीला असं होतं की तिकडे अर्जुनची तिला काळजी लागलेली असते की अर्जुन सर अजूनसुद्धा जेवलेले नाही, नक्की मी असं काय करू की आता मला असं काय नक्की असं कुणाकडे जाऊ, कुणाकडे धाव घेऊ, कारण जर आई माझ्याजवळ असती तर आज मला माझं सर्व दुःख माझ्या आईला सांगता आलं असतं. मी असं काय इतकं मोठं पाप केलं की माझ्या वाट्याला हे सर्व भोग भोगायला आले. म्हणून आता सायली देवी आईच्या मंदिरात येते आणि देवी आईच्या मंदिरात आल्यानंतर ती चक्क आपला हात त्या दिव्यावर धरते आणि देवी आईला म्हणत असते की काय देवी आई, अगं माझं आणि अर्जुनचं प्रेम हे खरं होतं, अर्जुन सरांना आणि मला तू का असं वेगळं केलं? देवी आई अगं का तू अशी माझ्यामध्ये आली नाही, का माझ्या मदतीला धावून आली नाही, इतकं मोठं दुःख तू का दिलंच मला? म्हणून आता सायलीने अगदी आपला हात त्या दिव्यावर धरलेला असतो आणि सायलीला खूप असे यातना होत असतात, तरीसुद्धा आता मात्र सायली काही तो आपला हात काढत नाही. परंतु त्याच वेळेस मात्र आता तिथे प्रतिमा आत्या आलेली असते आणि आता एक आई आपल्या लेकीसाठी जशी धावून येते तशी प्रतिमा आत्या तेथे आलेली असते. आणि प्रतिमा आत्या तेथे आल्यानंतर सायली, अगं सायली काय केलंस, काय करतेस? म्हणून आता प्रतिमा आत्या तिचा हात मागे घेते. सायली म्हणते की नाही प्रतिमा आत्या, हीच माझी शिक्षा आहे, मी जे काही सर्वांशी खोटं वागले, मी खोटं वागायला नको होतं, परंतु मी का केलं, कशासाठी केलं, मी मधुहूंना सोडवण्यासाठी हे सर्व केलं, माझ्याकडे कोणताही असा दुसरा पर्याय नव्हता. प्रतिमा आत्या तुम्ही तरी मला समजून घ्या, मी कधीही खोटं वागलेले नाही, फक्त आयुष्यामध्ये मी इतकी मोठी चूक केली, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, ते पण केवळ माझ्या सांभाळलेल्या बापासाठी, मी असं करायला नको होतं. परंतु आता प्रतिमाच्या डोळ्यातसुद्धा पाणी येत असतं आणि सायलीच्या डोळ्यातसुद्धा खळखळ पाणी येत असतं. तेव्हा सायली म्हणते की प्रतिमा आत्या, अर्जुन सर कसे आहेत, तुम्ही सुभे सुभेदारांच्या घरी गेला होतात का, अर्जुन सर कसे आहेत? म्हणून आता अर्जुनची ती खूप विचारपूस करत असते. प्रतिमा आत्याला सांगते की प्रतिमा आत्या, माझं आणि अर्जुन सरांचं खरं प्रेम आहे, एकमेकांना आम्ही नवरा बायको म्हणून स्वीकारलेले होते, परंतु फक्त एकमेकांना आम्ही ते सांगितले नव्हते आणि त्या दिवशी एकमेकांना प्रेमाचे प्रपोज करण्यासाठीच आम्ही तिकडे कॅफेमध्ये गेलो होतो. इतक्या दिवसातून आम्हाला एकमेकांची मनातील प्रेम व्यक्त करायचे होते, पण त्यातच आईंचा कॉल आला आणि सर्व काही राहून गेले. प्रतिमा आत्या, मी कधीही खोटं वागले नाही, कायम मी त्या घरामध्ये अगदी सत्यानेच राहिले, फक्त तेवढीच चूक मी लपवली, तेवढीच खूप मोठी चूक केली, पण मी असं करायला नको होतं. या अगोदरच मी अर्जुन सरांना माझं प्रेम कबूल करायला हवं होतं. अर्जुन सरांच्या मनातसुद्धा माझ्याविषयी प्रेम आहे की नाही हेच मी आत्तापर्यंत बघत आले, त्यामुळे आता देवी आईच आमचा जर प्रेम खरं असेल तर ती आम्हाला नक्की दोघांना एकत्र आणेल. त्यावर आता प्रतिमा म्हणते की सायली, तू काही काळजी करू नको, तू कधीही चुकणार नाही आणि कधीही तू खोटं बोलणार नाही. माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. जे काही झाले ना, आत्ता मात्र सर्वजण अगदी रागात आहे, त्यामुळे रागाच्या भरात तू कधीही कुणाला बोलू नकोस, कारण रागाच्या भरात माणूस कितीही अगदी वाईट बोलत असतो, परंतु एक अशी चांगली भावना त्याच्या मनामध्ये असते. त्यामुळे सायली, तू अगदी म्हणजे टेन्शन घेऊ नकोस, स्वतःची काळजी घे आणि अगदी लवकरात लवकर तुला नक्की सुभेदारांच्या घरामध्ये न्यायला येतील. कल्पना अगं स्वतः तुला सून म्हणून स्वीकारेन, पूर्णाईसुद्धा तुला सून म्हणून स्वीकारतील, पण तू आता मात्र स्वतःची काळजी घेत, काही टेन्शन घेऊ नको. प्रतिमा आत्या सायलीला घट्ट अशी मिठी मारते आणि आता घट्ट मिठी मारल्यानंतर सायली म्हणत असते की प्रतिमा आत्या, मला एक आईची ऊब मिळावी अशी तुमच्या मिठीमध्ये ऊब मिळते. खरंच इतक्या दिवस मी पूर्णपणे तुटून गेले होते, कुणाकडे जाऊ, कुणाचा धावा घेऊ, म्हणून मी देवी आईच्या मंदिरात आले होते, परंतु आता मात्र येथे आल्यानंतर माझी आई मला भेटली. आता मला कुठं बरं वाटतं, कारण एका आईच्या खुशीत मी इतकी माझं दुःख इतक्या दिवसातून मला सांगायचं होतं. म्हणून आता सायली चक्क प्रतिमाला घट्ट मिठी मारते आणि एका देवी आईने आज ह्या दोन मायलेकींना दुःखामध्ये एकत्र आणलेलं असतं. शेवटी मायलेकींनी एकमेकींना आधार दिलेला असतो आणि सायलीने एक मोठा हंबरडा असा प्रतिमाच्या गळ्यामध्ये येऊन फोडलेला असतो. तेव्हा आता हा हंबरडा फोडल्यानंतर मात्र सायली आणि प्रतिमा तर एकत्र येतात, परंतु आता प्रतिमाला कुठेतरी भास होत असतो, नक्की सायलीचं आणि माझं काहीतरी नातं आहे आणि हे नातं असं काय असेल, मायलेकींचं असेल की काय असेल, असा उलगडा मात्र अजूनपर्यंत त्यांना झालेला नसतो. तेव्हा मित्रांनो, लवकरच आता सायली ही प्रतिमाची आणि रविराज काकांची मुलगी आहे हे सत्य लवकरच देवी आईच्या चमत्काराने सर्वांसमोर येणार असतं आणि सत्याचा एक खूप मोठा उलगडा होऊन आपले अर्जुन आणि सायली परत एका नव्या बंधनात म्हणजे नवरा बायकोच्या बंधनात आणि एका लग्नाच्या बंधनात येऊन ते एकत्र येणार असतात. अगदी थाटामाटात आपल्या सायलीचा सुभेदारांच्या घरात सून म्हणून स्वीकार होणार असतो. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तर धन्यवाद.